ज्याची भीती होती ते झालंच, कारण न्यूक्लिअर वेपन कुठल्याही देशाला वापरण्याची वेळ येऊ नये असं आपण सातत्यानं बोलतोय. मात्र आता जगात न्यूक्लिअर वेपन टेस्टिंगबाबत सातत्यानं जे काही दावे प्रतिदावे होत आहेत त्यातून जगात टेन्शन नक्कीच वाढणार आहे. आता ट्रम्प यांनी नवे आदेश दिलेले आहेत आणि आता ट्रम्प यांच्या आदेशामुळं संपूर्ण जगाचं लक्ष अमेरिकेकडे लागलं आहे. काय आदेश आहेत आणि अमेरिका काय न्यूक्लिअर वेपन्सबाबत घडामोड करतोय तेच या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी श्रेयस पांडे, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. तर ट्रम्प यांनी नुकतंच एक वक्तव्य केलेलं होतं, पाकिस्तान, चीन, रशिया हे देश अणुचाचणी करतायत असं त्यांनी थेट म्हटलं होतं. हा दावा केला होता. हा दावा त्यांचा चीननं मात्र खोडून लावला की आम्ही एक जबाबदार अणुशक्ती संपन्न देश आहोत असं विधान चीननं केलं होतं आणि अमेरिकेचे संपूर्ण जे काही दावे आहेत ते फेटाळून लावले होते. मात्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी यावेळेला बोलताना असंही म्हटलं होतं की जर पाकिस्तान, रशिया आणि चीन हे अणुशस्त्र चाचणी करत असतील तर अमेरिकासुद्धा यात कुठेही मागे राहणार नाही. त्या संदर्भातली घडामोड समोर आलेली आहे की त्यांनी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तेहतीस वर्षाच्या विश्रांतीनंतर लष्कराला अणुचाचणी पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर लगेचच अमेरिकन हवाई दलाच्या ग्लोबल स्ट्राईक कमांडने Minuteman three I C B M क्षेपणास्त्राच्या प्रक्षेपणाची तयारी सुरू केलेली आहे. ही चाचणी पाच किंवा सहा नोव्हेंबर दोन हजार सव पंचवीस रोजी होईल. आता कॅलिफोर्नियातील वँडेनबर्ग स्पेस फोर्स बेसवरून ही चाचणी केली जाणार असं समजतंय. हे क्षेपणास्त्र निशस्त्र असेल आणि मार्शल बेटांमधील क्वाजालिन ॲटोलवरील एका रोनाल्ड रेगन बॅलिस्टिक क्षेपणास्त्र संरक्षण चाचणी स्थळाला ते लक्ष्य करणार आहे. नाव जरा विचित्र असलं तरीही हे तिथले एका स्थळाचं नाव आहे. ही नियमित चाचणी आहे. क्षेपणास्त्राची विश्वासार्हता आणि तयारी हे सत्यापित करेल, म्हणजे आयडेंटिफाय करेल. डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की जसं मी तुम्हाला सांगितलं, रशिया, चीन आणि पाकिस्तान चाचणी करतोय तर आम्ही कुठे मागे का राहूया असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी दावाही केला होता की जगाला दीडशे वेळा उडवू शकतो एवढं न्यूक्लिअर वेपन अमेरिकेकडे आहे. स्फोटक चाचण्या सध्या होणार नाही आहेत. हा आदेश व्यापक अणुचाचण्याच्या बंदी करार अंतर्गत व्यापक धोरणाचा भाग आहे असं सांगितलं आहे. आता ऊर्जा विभागानं स्पष्ट केलेलं आहे की सी टी बी टी हा सर्व अणुचाचण्यांवर बंदी घालणारा आंतरराष्ट्रीय करार आहे, परंतु अमेरिकेने तो पूर्णपणे अंमलात आणलेला नाही आहे. ट्रम्प यांचं विधान शीतयुद्धाची आठवण करून देणारं असल्याचंही जाणकार म्हणतायत. जेव्हा अमेरिका आणि सोव्हिएत युनियन शस्त्राच्या शर्यतीत गुंतलेले होते तेव्हा असाच प्रकार घडत होता. इतिहासामध्ये शीतयुद्धाबाबत आपण नक्कीच वाचलंय. ट्रम्प यांचे ध्येय आता राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करणे आहे असं अमेरिकेकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. अमेरिकेकडे जगातील सर्वाधिक अण्वस्त्र आहेत, ती फार मोठी बाब आहे. आता त्याची सिम्युलेशनद्वारे चाचणी केली जाते. तंत्रज्ञान अद्ययावत करण्यासाठी ट्रम्प हे चाचणी करू पाहत आहेत की शोले पि पिक्चरमधला एक चांगला डायलॉग आहे, तुम्हाला आठवतं की मैं देखना चाहता था की अभी भी तुम्हारे बाजुओं में उतना ही दम है की वक्त के दीमक ने तुम्हारे बाजुओं को खोखला कर दिया है. तसाच काहीतरी दावा ट्रम्प करतायत की आमच्याकडे ठेवलेले अण्वस्त्र हे तसेच चालतायत की नाही चालतायत की वेळेनुसार ते गंजले आहेत हे आम्हाला पाहायचं आहे म्हणून आम्ही त्याच्या चाचण्या करतोय असं त्यांचं म्हणणं आहे. तर अशा प्रकारे जर ट्रम्प आता जर चाचणी करत असतील आणि उघडपणे जगात सांगत असतील तर त्याचा परिणाम नक्कीच वाईट होऊ शकतो. आणि पुढे एखादं कुठलंही मोठं युद्ध झालं तर त्यामध्ये न करे नारायण की कुठल्याही देशाला अण्वस्त्र वापरण्याची वेळ येवो. आणि आपण पाहिलं हिरोशिमा नागासाकी ज्या देशावर अणुशस्त्र डागण्यात आलेले होते त्यानंतर जो विनाश विध्वंस झाला तो सगळ्या जगानं अनुभवला, सगळ्या जगानं उघड्या डोळ्यानं पाहिला. तर तशी परिस्थिती परत येऊ नये हीच आपण प्रार्थना करूयात. आणि ट्रम्प अशा प्रकारे जे काही करतायत त्याबाबत तुम्हाला काय वाटतं, भारतानं याबाबत काय सावध भूमिका घेतली पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच ग्लोबल अपडेट पाहण्यासाठी न्यूज एटीन लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका.